मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे मग आव्हाड आणि शंभूराजे देसाई यांच्यामध्ये फरक काय राहिला. आव्हाड आणि शंभूराज देसाई यांच्यामध्ये फरक काय राहिला हा विषय मी यासाठी घेतलाय की काल आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री, अतिशय संयमी नेता आहे खरं, पाटणचे ते प्रतिनिधी आहेत पाटण विधानसभा मतदारसंघाचे, आणि आपल्या राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांचं काल टीव्हीवर एक विधान मी ऐकत होतो, त्यांची एक मुलाखत चालू होती. त्यामध्ये ते म्हणाले की तो कुणाल कामरा ज्यानं एक विडंबनात्मक काव्य प्रसिद्ध केलं, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यावर जे विडंबनाचं असलेलं काव्य जे प्रसिद्ध झालं ते त्याचे जे फॉलोअर्स आहेत त्यांच्यामध्ये ते हिट झालं, ते युट्यूबवर सगळीकडे सगळ्या समाज माध्यमांमध्ये ते प्रसिद्ध झालं. एवढंच. आता त्या कुणाल कामराच्या मागे सगळे लागलेले आहेत, म्हणजे शिवसेना एकनाथराव शिंदे यांचे कार्यकर्ते असतील किंवा नेते मंडळी असतील, हे कुणाल कामराच्या शोधार्थ त्याचा शोध घेत आहेत. मग त्या कुणाल कामरानं मद्रास उच्च न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, तो त्याचा फेटाळला गेला वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. मी विषय आज जो घेतलाय की मग शंभूराज देसाई आणि आव्हाड साहेबांमध्ये फरक तो काय राहिला. मित्रांनो आठवून बघा, ही राजकीय मंडळी कशा प्रकारे वातावरण तयार करतात. आपल्याला आठवत असेल की काही वर्षांपूर्वी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याबद्दल त्यांच्या फेसबुकवर कोणीतरी पोस्ट एक केली होती आणि काहीतरी चित्र विचित्र, आता लोकांना काय आपण रोज इंस्टाग्राम आणि हे आपण चाळत असतो, त्याला त्याच्यावर शिव्यापासून सगळं देतात, किंवा एखादी क्रिकेटची मॅच चालली असेल तर त्याच्या खाली लाखो व्ह्युअर्स दिसतात आपल्याला की इतके लाख व्ह्युअर्स ही वर्ल्ड ट्वेंटी ट्वेंटी म्हणा किंवा कुठली मॅच बघतात किंवा I P एलची मॅच बघतात, ते त्याच्यावर ते अगदी त्याचे जे दर्शक असतात ते काही शिव्या देत असतात. कुठल्याही बातम्यांच्या खाली सुद्धा बघा ते कॉमेंट्स चालू असतात, पण त्याला किती महत्व द्यायचं. या आव्हाड साहेबांनी त्या व्यक्तीला शोधून काढला ठाण्यामध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यांनी शोधलं आणि त्याला बेदम मारहाण केली. आणि ती मारहाण अशी तशी नव्हती, ती त्यांचा जो अंगरक्षक पोलीस असतो आमदारांसाठी, त्या पोलिसाच्या समक्ष त्यांच्या बंगल्यावर त्याला आणलं आणि उघडा करून पट्ट्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्याला लाथाबुक्क्यांनी काळा निळा होईपर्यंत मारला होता. पुढे त्या माणसानं पोलीस तक्रार केली, त्याचं पुढे काय झालं, कॉम्प्रोमाइज झालं, मिटलं कसं मिटलं, काही काही आपल्याला माहिती नाही त्याबद्दल. पण एकदा आमदारांना राग आला तर ते काय करू शकतात त्याचं एक उदाहरण आव्हाड साहेबांच्या निमित्तानं आपण बघितलेलं आहे. आणि ज्या टीव्हीवर सगळ्या बातम्यांमध्ये तो ज्यानं मार खाल्ला तो पण झळकला आणि आव्हाड साहेबांबद्दलही अनेक वादविवाद प्रतिवाद त्याला झाले.
शंभूराज देसाईंनी काय केलं? शंभूराज देसाईंचं कालचं जे विधान आहे त्या कुणाल कामराच्या बाबतीमध्ये, आपण गृहराज्यमंत्री आहात, गृहराज्यमंत्री महाराष्ट्राचे असं म्हणतात की तो कामरा कुठेही लपून बसला असेल तरी त्याला आमचे पोलीस शोधून काढतील आणि मग ते त्याला टायरमध्ये घालून ठोकतील, काळा निळा होईपर्यंत टायरमध्ये घालून त्याला थर्ड डिग्री दाखवतील. आता शंभूराज देसाई हे महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आहेत, गृहमंत्री देवेंद्रफडणवीस आहेत, त्याच्या खालोखालची ही पोस्ट आहे. जर गृहराज्यमंत्र्यांनी अशी कायदा हातात घेण्याची भाषा जर समाज माध्यमांवर, टीव्ही चॅनलवर जर करायला सुरुवात केली तर आपण रोजच्या रोज जे टाहो फोडून ओरडतात ही सगळी नेते मंडळी, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, कायद्याचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, त्याच्यामध्ये ह्या गोष्टी बसतात का? मित्रांनो, गोष्टी लक्षात घ्या. एका मंत्र्यानं आणि त्यातल्या त्यात गृहराज्यमंत्री की जो पोलिसांना डायरेक्ट निर्देश देऊ शकतो, म्हणजे याचा अर्थ त्या कुणाल कामराला ही धमकी दिलेली आहे. त्यांनी धमकी दिलेली आहे की तुझे हात पाय आम्ही मोडतोच, तू एकदा आमच्या तावडीत सापडला की तुझे हात पाय आम्ही मोडतो आणि तुला सरळ करतो. मला असं वाटतं हिंसा हा त्याच्यावरचा पर्याय नाहीये. एखादा कलाकार ज्यावेळेस त्याची कला प्रस्तुत करतो त्यावेळेस तो समाजामधलं व्यंग शोधत असतो. व्यंगचित्रकार सुद्धा व्यंगचित्रकार सुद्धा तो समाजामधलं काही ना काही जे व्यंग असेल ते शोधत असतो आणि त्याच्यावर तो टीकात्मक चित्र बनवतो, गीत बनवतो, कवी असेल तर तो कविता बनवतो. तर राजकारण्यांवर कविता केलेल्या नाहीयेत का यापूर्वी? अनेक कविता केलेल्या आहेत. खंजीर हा शब्द म्हटल्या म्हटल्या शरद पवारांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं येतं ना? खंजीर हा शब्द काढला की शरद पवार डोळ्यासमोर येतात. का येतात? तर वसंतराव वसंतदादा पाटील यांचं सरकार, ते मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी एका रात्रीत गडगडवलं आणि ते स्वतः मुख्यमंत्री झाले. त्याच्यावरून एक वाक्प्रचार जो जुना आहे, पाठीत खंजीर खुपसणे, हा वाक्प्रचार शरद पवारांना जो चिकटला तो आज तागायत चिकटलेलाच आहे. तसं पण त्याचं शरद पवारांनी काय भांडवल केलंय? शरद पवारांनी त्या खंजीर खुपसला वगैरे याच्यावर शरद पवारांनी कधी प्रतिवाद केलेला मला तरी आठवत नाही. शरद पवारांचं राजकारण थांबलं का त्याच्यामुळे? खंजीर खुपसला. हजारो वेळा हजारो नेत्यांनी हजारो नेत्यांनी पवारांनी वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसला हे अनेक वेळा स्टेजवरून माध्यमांसमोर बोलून झालेलं आहे. पण त्यांना शरद पवारांचं राजकारण थांबलंय का? नाही थांबलेलं. त्यामुळे कुणाल कामरानं काही एखादं गाणं प्रसिद्ध केलं तर केलं, त्यांना ह्यांच्यावर विडंबन केलं, एकनाथराव शिंदेवर विडंबन केलं.
केलं तर केलं, त्याच्यामध्ये एवढं वाईट वाटून घेण्यासारखं बरं ठीक आहे, मी म्हणतो की एखाद्या पक्षाला त्याचा राग या गोष्टीचा येऊ शकतो. तुमच्या नेत्यांवर ही टीका केली आणि एकनाथराव शिंदे हे तसं कुठल्या पक्षाचे वगैरे वाटत नाही, तो माणूस मुळात कुठल्या पक्षाचा वाटतच नाही, तो शिवसेनेचा सुद्धा वाटत नाही. कारण त्यांचं जे प्रेमपूर्वक सगळ्यांना आदरपूर्वक हात जोडून ते नमस्कार करतात ना, ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये जाऊन बसलेले आहे. मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्यात माणूस, किंवा त्याला कुठला पक्ष असलाच पाहिजे असंही नाही, परंतु एकनाथराव शिंदेंनी स्वतःचं स्थान त्यांच्या कामानं प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये कोरलेलं आहे. त्यामुळे एकनाथराव शिंदेंवर ह्याने टीका केली, ही टीका उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे दिवस रात्र करतात ना. जे शब्द त्यानं त्या कुणाल कामरानं त्याच्या कवितेमध्ये वापरले, चष्मेवाला, दाढीवाला, रिक्षावाला, जे जे वापरलंय ते ते सगळं गद्दार, खोके सरकार, ओके सरकार, हे कानी कपाळी जेव्हापासून उद्धव ठाकरेंचं सरकार पडलंय तेव्हापासून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत खासदार हे रोजच्या रोज हे शब्द उच्चारत असतात. म्हणून काय त्यांना जाब विचारायला जायचं का? मग त्यांना टायर मध्ये घालून मारायला सांगता सांगणार का आपण पोलिसांना? कुणाल कामरा सारख्या सर्वसामान्य, अहो त्याच्यामुळं शंभूराजे देसाई साहेब, त्याच्यामुळे तो कुणाल कामरा फेमस होतोय दिवसेंदिवस. इतकी तुम्ही दखल घेताय, तो विनाकारण फेमस व्हायला लागलाय. मला आता मोदींचा एक किस्सा सांगतो. मौत का सौदागर मोदींना म्हटलं, त्या गोध्रा हत्याकांड झालं त्यावेळेस नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते आणि मग त्यांना मौत का सौदागर, मौत का सौदागर. पत्रकार जे काही लिबरल आणि स्वतःला समाजवादी विचारसरणीचे पत्रकार जे आहेत, या पत्रकारांची काय अवस्था आहे आज? मौत का सौदागर म्हणून, मौत का सौदागर म्हणून त्या माणसाला तिसऱ्यांदा पंतप्रधान केलं आणि सर्व शक्तिमान पंतप्रधान, देशातच नव्हे जगातला सर्व शक्तिमान पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आजच्या तारखेला. आणि चौकीदार चोर आहे. त्या प्रियांका गांधी, खासदार प्रियांका गांधी यांनी प्रचाराच्या दरम्यान लहान मुलांना म्हणायला सांगितलं की म्हणा माझ्या मागं, चौकीदार चोर है, चौकीदार चोर है. काय झालं? राहुल गांधी त्यावेळेस त्या अमेठी मतदारसंघात प्रचाराला गेले, राहुल गांधी तिथे पडले, स्मृती इराणी तिथे विजयी झाल्या आणि मग वायनाड मधली सीट वाचली, त्यामुळे राहुल गांधी आपल्याला लोकसभेमध्ये दिसले तरी मागच्या पंचवार्षिकमध्ये. पण मोदींनी कधी चायवाला चायवाला, चौकीदार चोर है, मौत का सौदागर याचं मोदींनी कधी भांडवल केलंय का? नाही केलं, कधीच नाही. त्याच्यावर ते विचारही करत नाही. इनफॅक्ट शंभूराजे देसाई, मी आपल्याला एक फार चांगला किस्सा सांगतो. हाच प्रश्न गोध्रा हत्याकांडाचा किंवा त्याच्याशी त्या संबंध असलेला प्रश्न रजत शर्मा हा इंडिया टीव्हीचा चीफ एडिटर त्यांनी विचारला होता की तुम्ही याच्यावर काहीच उत्तर देत नाही, असं का? त्यावेळेस पंतप्रधान मोदींनी फार छान उत्तर दिलंय. त्यांनी सांगितलं की उन्हें सिर्फ सवाल पूछने में इंटरेस्ट है, उसके जवाब में इंटरेस्ट नहीं है. जो भी मेरे जवाब थे वो मैंने कोर्ट के सामने दिए हैं, वो मैंने सीबीआई के सामने दिए हैं ऑलरेडी, और उन्होंने मुझे बाइज्जत बरी भी किया है. म्हणजे सीबीआय ज्यावेळेस मनमोहन सिंगांचं सरकार होतं त्या काळामध्ये सीबीआयनं त्यांना वेगवेगळ्या प्रकारे स्क्रू करून झालं. सीबीआयनं त्यांना उलट सुलट आठ आठ तास बारा बारा तास अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना बसवून ठेवलं त्यांच्या कार्यालयामध्ये, कारण काँग्रेसच्या हातात सत्ता होती. त्यांनी उलट सुलट काही विसंगती सापडते का दोघांच्या उत्तरामध्ये, सगळ्या प्रकारचे प्रश्न, टेलिफोन रेकॉर्ड काढा, अमुक काढा, ह्यांनीच चिथावणी दिली आहे वगैरे वगैरे, काय काय जे आरोप होत होते सगळ्या अंगानं सीबीआयनं चौकशी केली आणि न्यायालयामध्ये तो खटला चालला, ज्याच्यामध्ये ते गोध्रा हत्याकांडाची केस शेवटी अलाहाबाद ह्याच्या अहमदाबाद हायकोर्टमध्ये सुद्धा चालली नाही, ती केस शिफ्ट केली, कारण ते गुजरातचे मुख्यमंत्री आहेत त्यामुळे ते इन्फ्लुएन्स करतील त्या प्रकरणामध्ये, म्हणून ती केस मुंबई हायकोर्टामध्ये उच्च न्यायालयामध्ये चालवली गेली आणि शेवटी त्यांची निर्दोष मुक्तता झाली. त्यामुळे मोदी म्हणतात की उन्हें सवाल पूछने में, कारण त्या अर्थानं प्रश्न विचारायचा, त्याच्या उत्तरात प्रश्न विचारणाऱ्यांना कुठलाच इंटरेस्ट नसतो, फक्त मी हा प्रश्न विचारला आणि ते शब्द लोकांच्या कानावर पडले पाहिजे. तसं प्रत्येक वेळेस तुम्हाला माईक घेऊन पत्रकार आता मागं लागणार, काय झालं कुणाल कामराचं, काय झालं कुणाल कामराचं, त्यांना इंटरेस्ट नाहीये कुणाल कामरामध्ये, तुम्ही काय उत्तर देताय आणि तुम्ही किती उलट सुलट उत्तर देताय ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. कुणाल कामरामध्ये कुठलाही इंटरेस्ट पत्रकारांना सुद्धा नाहीये, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण कुणाल कामरा सारख्या जो अप्रकाशित, ज्याला कोणी माहित सुद्धा नव्हता तो कुणाल कामरा, तो आता अशी परिस्थिती झाली की त्याला एखाद्या वेळेस पिक्चरमध्ये घेतील. तो एक असा टॉक शो करणारा एक अभिनेता झाला ना पुढे, बस्सी बस्सी बस्सी, त्या बस्सीचा स्टँडअप कॉमेडियन, त्याला पिक्चर मिळाला. तसं ह्या कुणाल कामरा कुणाल कामरा कारण त्याचा फॅन फॉलोअर वाढत जातो आणि कुणाल कामरानं काय प्रसिद्ध केलं की मग त्यांना आता पुन्हा आणखीन एक गीत काहीतरी लिहिलंय, त्याला आणखीन प्रसिद्धी मिळत जाणार आणि तो प्रसिद्धीच्या झोतामध्ये आला की हे जे प्रोड्युसर्स असतात हे अशा कलाकाराला उचलतात आणि पिक्चरमध्ये दाखवतात. तसं तुम्ही ज्या प्रकारे दम देताय, आजच वृत्तपत्रामध्ये मस्साजोगच्या सुनावणी संदर्भातली काही बातम्या आल्यात की सव्वा दोन ते अडीच तास त्या ह्यांनी कबुली दिली आहे. कृष्णा आंधळे, तो जो केदार केदारी कोण जो होता तो सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांनी आम्ही त्याला सव्वा दोन ते अडीच तास मारत होतो, सव्वा दोन ते अडीच तासाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग आम्ही करत होतो. ही फार भयानक हिंसा आहे. नुकतंच हे प्रकरण घडलेलं आहे आणि तुम्ही परत कुणाल कामराला पोलिसांना सजेस्ट करताय की आम्ही हात लावू शकत नाही, पण मग तुम्ही त्याला टायरमध्ये घाला आणि त्याला बेदम ठोकून काढा. ठीक आहे ना, आपण शिवसेनेच्या वतीनं केस दाखल करावी. त्यानं केलेल्या विडंबनामध्ये तो शिक्षेस पात्र ठरला तर त्याला काहीतरी शिक्षा असेल ना, सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष, जन्मठेप, सतरा वर्ष, काहीतरी शिक्षा न्यायालयानं त्याला ठरवून देईल ना न्यायालय. पण आपण कशासाठी असा न्याय करायचा की पोलिसांनाच सांगायचं, कारण आपण गृहराज्यमंत्री आहात म्हणून पोलिसांनाच सांगायचं हे आमदार साहेब, आव्हाड साहेब आमदार आहेत, मग आणा उचलून त्याला, कारण सगळ्या शक्तिमान असतात आमदार त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये. ते त्यांच्या पी आयला सांगून, पोलिसांना सांगून, कार्यकर्त्यांना सांगून एखाद्या कार्य माणसाला उचलून आणून सरळ बेदम मारहाण काळा निळा होईपर्यंत मारू शकतात. म्हणजे एका बाजूला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओरडायचं, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओरडायचं, संविधान खतरे में म्हणून सुद्धा ओरडायचं, आणि संविधानामुळे आम्ही आहोत. बाबासाहेब आंबेडकरांची आता जयंती तोंडावरच आहे, चौदा एप्रिल. त्यावेळेस मग ठिकठिकाणी आपण सुद्धा जाल बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करायला. बाबासाहेबांनी हे नाही ना सांगितलेलं, कॉन्स्टिट्यूशन लिहिताना बाबासाहेबांनी हिंसेला कुठंच जागा ठेवलेली नाहीये. हिंसेला बाबासाहेब आंबेडकरांनी कुठलंही स्थान दिलेलं नाही कॉन्स्टिट्यूशनमध्ये. त्यांनी शिक्षा सुचवलेल्या आहेत, मग त्या शिक्षेची अंमलबजावणी न्यायालय करेल, कोर्ट करेल. पोलिसांचं काम आहे की त्याला पकडून आणणे. मारायचं कोणाला? जो चोर, दरोडेखोर, बलात्कार केलेला आहे आणि जो कबूल होत नाही त्याला थर्ड डिग्रीचा वापर. आपण कुणाल कामराला थर्ड डिग्री दाखवतील आमचे पोलीस हे म्हणताय की ज्याचा गुन्हा त्यांना जे काही आपलं म्हणणं आहे गुन्हा आहे तर ठीक आहे ना, पण तो गुन्हा माहिती आहे, तो त्या कुणाल कामराला सुद्धा माहिती आहे, तो पोलिसांना माहिती आहे, तो सर्वसामान्य जनतेच्या अगदी शेंबड्या मुलाला सुद्धा माहिती आहे महाराष्ट्रातल्या कुणाल कामरानं काय गाणं केलंय. तर हे तूच केलंय का म्हणून त्याची चौकशीसाठी त्याला थर्ड डिग्री दाखवणार का? पोलीस थर्ड डिग्रीचा वापर कधी करतात की एखादा गुन्हेगार सगळे पुरावे त्याच्याबद्दल असून मोबाईल लोकेशन, टॉवर लोकेशन, त्याचं बोलणं, त्याला I witness सुद्धा मिळाला, असा ज्यावेळेस कबूल होत नाही त्यावेळेस त्याला बर्फाच्या लादीवर झोपवा आणि मग टायरमध्ये घालून फटके द्या वगैरे हे, किंवा हॅबिच्युअल जो असतो, वारंवार गुन्हे करणारा जो असतो त्याला थर्ड डिग्रीचा वापर करता करतात आणि ते गुन्हा कबूल करून घेण्यासाठी केलं जातं. आपण कुणाल कामरा तो समोर आला तरी तो तेच सांगणार की हो मी म्हटलंय, गाणं माझंच आहे, मीच लिहिले आणि मीच म्हटलंय. त्याला आपण पोलिसांमार्फत, स्वतःला हिंसा करता येत नाही म्हणून आपण पोलिसांमार्फत हिंसा करायला सल्ला देत आहे आणि तेही जाहीरपणे टीव्हीवर देत आहे. मला असं वाटतं की खरं तर आपण त्या कुणाल कामरा असेल किंवा उद्धव साहेब ठाकरे यांचं काय अवस्था झाली, गद्दार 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 म्हणून संजय राऊत सकाळ दुपार संध्याकाळ ओरडत होते, गद्दार आहेत, खोके सरकार आहे, ओके सरकार आहे, आदित्य ठाकरे खोके ओके सारखं सारखं करत होते. काय झालं त्यांचं बघा ना. हे बंड केलं शिवसेनेमध्ये, हे मोठं बंड केलं, त्याच्यामधून एकनाथराव शिंदेसारखा एक मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला, डॅशिंग मुख्यमंत्री, जो एक खूप मोठा पोटेन्शियल असणारा नेता महाराष्ट्राला मिळाला ना त्या बंडातून. मग ते गद्दार म्हणून म्हणू देत नाही तर खोके ओके म्हणू देत, त्याच्यात त्याला कोण महत्व देत आहे? त्याला महत्व देत असतं तर मग विधानसभेत वाट लागली असती. विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये सुद्धा तुमचे एवढे खासदार शिवसेनेचे निवडून आलेत, एकनाथराव शिंदेचा चेहरा वापरून तुमचे एवढे आमदार निवडून आलेले आहेत, आज अनेक चांगली चांगली मंत्रिमंडळामध्ये जागा तुम्हाला मिळालेल्या आहेत.
उद्धव ठाकरेंच्या हातात काय राहिलं? समजा तुम्ही एक थोडासा विचार करा, लॉजिकल एक विचार करा की समजा दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी हा काही उद्योग केलाच नसता आणि जर उद्धव ठाकरे सामोपचारानं ह्या याच्यामध्ये आले असते, महायुती बरोबर तुमची युती जर झाली असती, तर त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे काय मुख्यमंत्री होणार होते का? नसते झाले. एकनाथराव शिंदे कधीच मुख्यमंत्री झाले नसते, कधीच झाले नसते. तो चान्स त्यांच्या दैवयोगानं त्यांच्यावर लिहिलेला होता, इथे डेस्टिनीमध्ये होता. त्यामुळे एकनाथराव शिंदे ते बंड केलं, ते यशस्वी करून दाखवलं, तुमच्यासारख्या आमदारांची साथ लाभली, त्यामुळे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले. आणि आता सुद्धा त्यांची काही किंमत कमी नाही आहे. आज अजितदादा पवार किंवा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदे तिघही तुल्यबळ आहेत. तिघही खरं म्हणजे महाराष्ट्राला मुख्यमंत्रीच वाटतात. जरी ते उपमुख्यमंत्री नाव त्याच्या मागे लावलेलं असलं तरी सुद्धा त्यांची किंमत ही मुख्यमंत्र्यांसारखीच वाटते आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना आणि तुमच्या सुज्ञ मतदारांना. तुम्ही राजकीय नेते आहात, तुमच्या सुज्ञ जे मतदार आहेत त्या सगळ्यांना एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्र्यासारखेच वाटतात आजही, आणि ते ऑलरेडी अडीच वर्ष होते. अहो त्याच्यामुळे एकनाथराव शिंदेच्या बंडामुळे संयमी बोलणारे, स्वतःचा विचार करणारे, स्वतःमध्ये पोटेन्शियल असणारे शंभूराजे देसाई हे महाराष्ट्राला कळाले, कारण इतक्या वेळा तुम्हाला टीव्हीवर बाईट देण्याची संधी मिळाली. दीपक केसरकर हे एवढा संयमी बोलणारा नेता शिवसेनेमध्ये आहे हे कोणाला सांगूनही पटणार नाही. इतका संयमी बोलणारा नेता हा शिवसेनेमध्ये आहे दीपक केसरकरांसारखा. ह्या नेत्याला व्यासपीठ मिळालं आणि त्याच्यामुळे कळालं की दीपक केसरकर अतिशय सुंदर संयमी बोलणारा नेता आहे, जे तुमच्या एकनाथराव शिंदेच्या गटाचे, तुमच्या शिवसेनेचे प्रवक्ते होते. नाहीतर अगोदर कोण करत होतं? अगोदर जबाबदारी हे मुंबईत राहणारे, मातोश्रीवर राहणारे उद्धवराव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि सुभाष देसाई. सुभाष देसाई कधी लोकांना सामोरेच गेलेले नाहीयेत, परंतु एक ज्येष्ठ नेते बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेले म्हणून त्यांना काही त्याच्यामध्ये किंमत, आणि म्हणून सुभाष देसाईच सगळीकडे वाटाघाटी करायला पुढे असायचे. तुम्हाला काय किंमत होती? तुम्हाला उद्धव ठाकरे एकनाथराव शिंदेना कोणालाच पुढे कॅमेऱ्याच्या पुढे जनतेच्या समोर येऊच देत नव्हते. ह्या बंडामुळे एकनाथराव शिंदे काय बोलू शकतात? त्यांचं जे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर जे विधानसभेतलं भाषण आहे, सव्वा तास तो माणूस बोलला, काय सुंदर अप्रतिम भाषेवर केवढी कमांड, इंग्लिश शब्दांचा त्याच्यामध्ये योग्य वापर, हिंदी काव्यांचा किंवा हिंदी म्हणींचा वापर, हिंदी शेर शेरांचा वापर, शेरो शायरी मधला शेर, हिंदी शेर त्यांच्या भाषणामध्ये अगदी वारंवार ते भाषण ऐकावं इतकं सुंदर भाषण आहे त्यांचं विधानसभेमध्ये गाजलेलं मुख्यमंत्री असताना. तर एकनाथराव शिंदे ह्या बंडामुळे एकनाथराव शिंदे कळाले महाराष्ट्राला, दीपक केसरकरांसारखा माणूस कळाला, आपल्यासारखा शंभूराज देसाई आपण अतिशय विचारपूर्वक बॅलन्स्ड बोलता, कालचं वाक्य सोडून बॅलन्स्ड बोलता, हे महाराष्ट्राला कळालं ह्या मीडियामुळे आणि ह्या बंडामुळे. ही त्या बंडाची परिणिती आहे. बाकी खरं तर ह्या कुणाल कामराच्या नादाला सुद्धा लागू नये.
एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करतो. एकनाथराव शिंदेंनीच याचा कॉग्निझन्स घ्यावा की हे सोडून द्या, हे काही फरक तुमच्या राजकारणामध्ये कुणाल कामरा काही फरक पाडू शकत नाही. कुणाल कामरा म्हणजे शोले पिक्चर नव्हे, कुणाल कामरा म्हणजे शोले पिक्चर नव्हे. शोले सिनेमा अतिशय गाजलेला, अमिताभ बच्चन, धर्मेंद्र ह्या आत्ताच्या अगदीच तरुण पिढीला हे माहित सुद्धा नसेल. हा पिक्चर तीस वर्ष थिएटरमध्ये होता. मिनर्वा थिएटरमध्ये तीस वर्ष मुंबईला इतका गाजला तो. गोल्डन जुबली तर झालाच होता. तो हिरक महोत्सवी म्हणजे पंच्याहत्तर आठवडे, सलग पंच्याहत्तर आठवडे तो कित्येक चित्रपटगृहांमध्ये चालला होता. पुण्यामध्ये तो गोल्डन जुबली आणि हिरक महोत्सवी म्हणतात बहुतेक त्याला, हिरक महोत्सवी झाला होता शोले चित्रपट. आणि तो मिनर्वा चित्रपटगृहामध्ये तब्बल तीस वर्ष त्याचा शो चालू होता. सुरुवातीला सुवर्ण महोत्सव होईपर्यंत म्हणजे पन्नास आठवडे, एक वर्षापेक्षा जास्त काळ, दीड वर्षापेक्षा जास्त काळ हिरक महोत्सव झाला. तसं तितका काळ तो लोकांच्या मनावर त्यांना अधिराज्य केलं शोले चित्रपटानं. तसं कुणाल कामराला कोण लक्षात ठेवणार आहे? ह्या चार दोन आठवड्याच्या गोष्टी आहेत, हे नंतर कुणाल कामरा हा विस्मरणात जाईल. परंतु ही विधानं जी रेकॉर्डवर आपली येतात गृहराज्यमंत्री म्हणून, ही विधानं मात्र याचा वापर पुढच्या निवडणुकांमध्ये आपले राजकीय प्रतिस्पर्धी करू शकतात. त्यामुळे कायदा हातात घेण्याची भाषा कृपा करून टाळा. आपल्याला जर कुणाल कामराला शिक्षा व्हावी असंच वाटत असेल तर त्याला न्यायालयात तो हजर होईल, त्याच्यावर केस दाखल करा, सुनावणी होईल, न्याय प्रक्रियेमधून त्याला जो बाबासाहेब आंबेडकरांनी जो जी शिक्षा ठरवलेली असेल ती शिक्षा त्याला नक्की मिळेल मिळेल. तुमची इच्छा असेल मिळावी तर मिळू देत, परंतु कृपा करून कोणालाही मारहाण करण्याची भाषा गृहराज्यमंत्री म्हणून आपण करू नका. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथराव शिंदे यांनी अशा विधानांची दखल घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.